काल दिनांक वीस आठ चोवीस रोजी आम्हाला वरिष्ठांकडून माहिती मिळाली की तर गावात राहणारी एक अनाथाश्रमचा वाढलेली महिला आहे ती अनाथाश्रमामध्ये दे सहारा देण्याच्या भावनेने निराश्रीत महिलांना त्या ठिकाणी बोलवते आणि स्वतःच्या डेवून दे विक्री करण्याचं ध्येय विक्री करण्यासाठी भाग पाडत आहे त्याप्रमाणे आम्ही पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर यांच्या मार्ग सूचनाप्रमाणे आम्ही व स्वतःवर डी वाय एस पी अमोल ठाकूर सर असे टेम्पो गावामध्ये गेलो त्या आश्रमाची पाहणी केली तसेच त्या महिलेच्या घराची देखील पाहणी केली त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यातील एक पीडित मिल महिला जी आहे ती लोन तिथे राहणारी आहे असं कळालं तिची माहिती काढून आम्ही एक टीम तिच्या शोधार्थ पाठवली ती सातारा इथे मिळाली मग त्या महिलेला घेऊन आम्ही कराड तालुका पोलीस स्टेशन अन्न आणलं आणि तिची जी काही तक्रार आहे ती ऐकून घेतली त्याप्रमाणे तिने तक्रार दिल्याप्रमाणे या या जे महिला आहे आणि तिचा एक, एक साथीदार आहे त्यांनी तिला जबरदस्तीने त्याच्या जबरदस्तीने शारीरिक संबंध करून त्यांना देहविक्री करण्यास भाग व तक्रार दिल्याने त्याप्रमाणे आम्ही तक्रार नोंद केली आणि त्या दोनही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे अनाथ आश्रमामध्ये ज्या तपासणीमध्ये दोन महिला राहत राहत असल्याचं आढळून आलेलं आहे त्यापैकी एक वयस्कर आहे आणि दुसरी आहे ती तिची मुलगी आहे आणि त्या मुलीची जी एक एकवीस वर्षीय मतिमंद मुलगी आहे ती या आश्रम चालवणाऱ्या महिलेसोबत राहत होती त्या मतिमंद मुलीला हे ताब्यात घेऊन तिची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि तिला सध्या एका निरसित आश्रमामध्ये ठेवलेला आहे त्याच्या बाबतीचा पुढील तपास करत आहोत